हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण आज आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये मी आपणास यंदाच्या दिवाळी महापर्वा संबंधी आणि त्या आधीचा कराष्टमी पूजाविधी संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, यंदाच्या दिवाळी महापर्वाला लवकरच सुरुवात होत आहे. शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन कृष्ण द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत, अर्थात शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर ते गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा दिवाळीचा महापर्व असणार आहे. मित्रांनो, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस हे चार दिवस आणि पुढचे तीन दिवस असा सात दिवसाचा हा महापर्व आहे मित्रांनो. तेव्हा सर्व शेतकरी परिवारांना सुरू होणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. यंदाची दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धी, भरभराटी, सुख शांती व समाधानाची जावो हीच शिवचरणी प्रार्थना व विनंती मित्रांनो. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी परिवाराने आवर्जून करावयाची कराष्टमी पूजा विधीचा दिवस आहे. काल जर आपल्याला पूजा करायला जमले नसेल सायंकाळी, तर आज सकाळी अकरा वाजेच्या आत सदर पूजा आपण करू शकता मित्रांनो. प्रथम आचमन करा, प्राणायाम करा आणि विशेष पूजेचा संकल्प माझे पंचांग आजचे पाहून आपण सोडायचा आहे. पण संकल्प सोडल्याशिवाय पूजा करायची नाही लक्षात घ्या, अन्यथा आपल्याला फळ मिळण्याची शक्यता फार कमी असते. मित्रांनो, आपल्या तुळशी वृंदावनाच्या बाजूला एक चौरंग मांडावा किंवा पाट मांडावा, शक्यतो चौरंगच मित्रांनो, कारण या चारी पायांना आपल्याला ज्वारीचे किंवा मका बाजरीचे धांडे बांधायचे आहेत. यावर हिरव्या रंगाचे नवीन कोरे वस्त्र अंथरायचे आहेत आणि धांड्याच्या वरच्या शेंड्या एकत्र करून बांधायच्या आहेत. अर्थात यांचा मंडप आपल्याला तयार करायचा आहे. चौरंगावर श्री गणेश, ग्रामदेवता, लक्ष्मी नारायण व अन्नपूर्णा मातेचा फोटो ठेवायचा आहे. यासमोर कलश स्थापना करावी, शंख घंटा मांडावेत, धूप दीप लावावे मित्रांनो. कलशाच्या बाजूला पाच मातीचे बोळके ठेवावेत, यात नवधान्य भरावे. उदाहरणार्थ हरभरा, तूर, गहू, ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन इत्यादी मित्रांनो. अर्थात शेतात येणारे नवधान्य आपल्या जे असेल ते आपण यामध्ये भरायचे आहे मित्रांनो.
मित्रांनो, बोळक्यासमोर एक तांबूल विडा देखील आपल्याला ठेवायचा आहे. तसेच दुसऱ्या जोड विडा पानावर गोपीचंदनाने चंद्रकोर काढायची आहे. आपल्या घरच्या सवाष्ण स्त्रीने सुचिरभूत होऊन पंचोपचार पूजा विधिवत करायची आहे. ज्वारीच्या आंबिलाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या शेतकामातील गुराढोरांचा आदर करणे व शेतात येणाऱ्या नवधान्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हा या कराष्टमी सणाचा महत्त्वाचा उद्देश आहे मित्रांनो. मित्रांनो, ऐन दिवाळीच्या पर्वात धनधान्याच्या रूपात आपल्या घरी लक्ष्मी येत असते. त्याची सुरुवात या कराष्टमीच्या दिवसाने होत असते, हे लक्षात घ्या मित्रांनो. लक्ष्मीच्या आगमनाचा हा एक महत्त्वाचा संकेत शेतकरी वर्गासाठी आहे. जशी होळीची सुरुवात होलाष्टकाने होत असते, तसेच आपल्या धार्मिक कर्मकांडे करण्याने आपले जीवन सावरले जाते मित्रांनो, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा कराष्टमी संबंधीचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.